नमस्कार मित्रांनो, मी Kiran Sapte तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आरझोड ब्लॉग्समध्ये. मित्रांनो, आज खूप पाऊस आहे, खूप पाऊस. आणि मी जिथं राहतो ते तिथं हाय अलर्ट केलेलं आहे. खूप वाईट परिस्थितीला पावसाने लय वाट लावून टाकलं नाही. मी माझ्या जॉबवर चाललोय. छत्री पण एक ठिकाणी थांबत नाही, ती पण उडते. चला दाखवतो तुम्हाला कसं काय ते पावसाचा विषय दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ काढले, दाखवतो तुम्हाला, टाकतोय व्हिडिओमध्ये. चला बाय. तर तुम्ही बघू शकता किती पाणी भरलाय. ऑफिसमध्ये सांगितलं पण नाही की प्लॅटफॉर्म पुरा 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 भरलेला आहे. सगळे व्हिडिओ काढतायत, सगळे व्हिडिओ काढतायत. बघू शकता तुम्ही. ट्रेन जाणार तशी तरी कशा, ट्रेन जायला पण जागा नाही आहे. किती पाणी भरलंय. एवढा पाणी भरला की ट्रेन पण जात नाही. ट्रेन पण बंद करून टाकलेले आहेत सगळ्या. जास्त ट्रेनच नाही. मला एक ट्रेन भेटली देवाच्या कृपेने, त्यातनंच बसून आलो. पुरा प्लॅटफॉर्म भरलाय, पुरा प्लॅटफॉर्म भरला. दोन्ही पण प्लॅटफॉर्म, याय जायचं ट्रेन दोन्ही पण बंद आहे. गर्दी पण एवढे आहे ना, सगळे लाईटी पण घालवून टाकले या साईडच्या. तुम्हाला प्लॅटफॉर्म दाखवतो तुम्हाला एक मिनिट. किती पाणी भरलाय. ट्रेन पण कॅन्सल आहे, सगळं हे झालं. काम 25 करून टाकलं नाही पावसाने. ट्रेन एक वाटलं तुम्हाला दाखवतो अजून पावसाने किती वाट लावून टाकला नाही. ट्रेन लेटचा जाऊ द्या, ट्रेनच कॅन्सल करून टाकलं नाही. मला जसं समजलं पाणी भरलाय सगळ्या एरियात, तसाच बॅग उचलली आणि खलटी मारली. आपल्याला रिक्स नको, कामापेक्षा आपला जीव प्यारा आहे. पहिलं घरी पोच नाही.
तुम्हाला दाखवतो, थांबा. पुरा स्टेशनचीच वाट लावून टाकलं नाही, काम 25 करून टाकलं नाही पावसाने. दिसत पण नाही रे मी. पुरा तिकीट काउंटरच भरलाय पाण्याने. ट्रेन काय जाणार आहे? प्लॅटफॉर्मचा सोडा, प्लॅटफॉर्मच्या बाहेरच एवढी पाणी भरलंय. हे बघा, इथं बघा, इथं हा एरिया तर पुरा भरलाय पाण्याने. काय लोक जाणार रे याच्यातनं? पुरे पावसाने काम 25 करून टाकलं नाही लोकांचा. वाट लावून टाकलं नाही पावसाने. चला आता ह्याच पाण्यातनं जायचं आहे, काय फायदा नाही. आता काही रिक्षा पण भेटणार नाही, काय नाही, गप चालतच जायचं आहे. 11 नंबर गाडी पकडायची, आता 11 नंबर गाडी पकडायची, चालत जायचं. आता रिक्षा पण भेटणार नाही. चला दाखवतो तुम्हाला काय होतं ते अजून रोडवरती. रोड तर शापच गेला असेल, प्लॅटफॉर्मच्या एवढे आला तर रोड तर शापच गेला असेल. या पाण्यातून जायला लागतंय रे बाबा, लोक पाण्यातनं चालतंय. पुरा पाणी भरलाय, काय जाणार रे लोक याच्यातनं. अच्छा, त्याच्यामध्ये कुठं होल आला तर समजायचा पण नाही, एवढा पाऊस पडलाय. या पाण्यामध्ये कुठं खड्डा असला तर काय समजायचं पण नाही. किती पाणी आहे या, किती पाऊस पडलाय. डायरेक्ट खड्डा आला की डायरेक्ट काम 25, डायरेक्ट डायरेक्ट गटरात, डायरेक्ट खाडीत उगम. वॉटरफॉल दाखवतो, थांबा, वॉटरफॉल दाखवतो, वॉटरफॉल, वॉटरफॉल, वॉटरफॉल.
आ जाओ. हाँ,
बघू शकता तुम्ही, भोपराच्या एवढा पाणी आहे, काय चालणार आहे याच्यामध्ये? शे, वाट लावून टाकला नाही पावसाने, काम 25 करून टाकलं नाही. बघू शकता तुम्ही किती पाऊस पडलाय, वाट लावून टाकला नाही. हा पाणी संपत संप नाही. बघा किती भरलाय, किती भरलाय बघा. एक रिक्षा नाही आहे. आता तुमच्या बोलण्याच्या नादात गेलो असतो, खड्डा इथं खड्डा आहे. गप एक एक हे जावा. किती पाणी भरलं शकता मित्रांनो, किती पाऊस आहे याला अजून संपतच नाही. पाऊस तर मरू दे, तर पाऊस तर आता थांबलाय जरा, मेहरबानी केला ना. पर ह्या
बना रहा है.
बस.
बंबई, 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 बंबई हमको
वाट लावून टाकलं ना, पुरी वाट लावून टाकला ना रे. पुरा भरलाय बघा, ढोपरापर्यंत पाणी, रोडला ढोपरापर्यंत पाणी, म्हणजे काय बोलणार. एक रिक्षा पण नाही रे देवा. तसा काय समुद्रातच चालतोय असा पाऊस पडतोय रे. गप 11 नंबर गाडी पकडायची आणि गप कल्टी मारायची. आता घरी जायला लय वेळ लागणार. एक साईडने जायला पाहिजे. असं वाट लागला आईच्या गावात. काम 25 आहे रे देवा. बरं झालं पाऊस तरी थांबलाय, मेहरबानी केला ना पावसाने. ते आता वाट लावलं नसते त्यांनी. वेव पूलच आणते गाडी एक प्रकारे, वेव पूल. मुंबईत राहणं म्हणजे बाबा लय कठीण आहे, कठीण आहे, लय कठीण आहे खूप. रोडला पाणी, समुद्र समुद्र, वेव पूल अक्षरशः. स्विमिंग पूलची मजा तर ह्याच्यातच आहे, रिसॉर्टला जायची काही गरजच नाही, ह्याच्यामध्येच घी आहे. किती पाणी आहे बघा, लोक चालतायत आता. किती पाणी आहे बघा, लोक पाण्यात ना चालतायत अक्षरशः. गाड्या बिड्या सगळ्या स्टॉपच आहेत. हे बघा किती गाड्या स्टॉप आहेत. काय काय येणार लोक जाणार, किती भीड आहे बघा समोर. जास्त शूट पण करू शकत नाही कारण की लाईट गेलेली आहे, म्हणून इथं मोबाईल असाच राहायचा कोमात, व्लॉग पण शूट होणार नाही. नाही तर चला दाखवतो तुम्हाला पुढं काय ते. आरामात आरामात रे, आरामात आरामात घेऊन जा. इथं लोक भिजतायत आणि हा गाडी वाई नेतोय आरामात. ते ह्या बघ, ह्या आईच्या गावात पुरा भरलाय रे देवा. रिक्षावाला पण जात नाही पुढं, इथूनच नाही काय ते. तिथे रिक्षाचा पण काम 25 होऊन जाणार. चला दाखवतो पुढं. पुढं जरासं पाणी कमी आहे. तर त्या पाण्यात ना बाहेर पडलो आणि बरा झालाय. असं वाटतंय की आईच्या गावात अजून पाणी आहे भावानो, अजून पाऊस, अजून पाणी. आईच्या गावात वापस पाणी, वापस पाणी. हा पाणी काही संपायचं नाव काय घे नाही. आता आडवा झाला असतो आणि काम 25 झालं असतं सगळ्याच मोबाईल बिबाईलचा. आटला आता जरा बरा वाटेल, पान सुक्या जागेने जाईल. अरे अवताराची वाट लागली. हम 25 झाला आपला.
दुकाना बिकाना, जो एरिया ट्रॅफिकने भरलेला असतो आणि जो स्टेशन पुरा गर्दीने असतो, पुरा काय म्हणजे उभा राहायसारखी पण जागा नसते, ज्या लोकलमध्ये श्वास घ्यायला पण जागा नाही भेटत, अशी लोकल बंद केलं नाही ह्या पावसाने. मेन म्हणजे या पाण्याने. कधीच थांबत नाही, कधीच भीड कधी कमी नसतो. तो स्टेशन ह्या पाण्यामुळे आणि ह्या पावसाने स्टॉप केला नाही. अजून कुणाच्यातच दम नाही. पुऱ्या स्टेशनचं आणि माणसाचे काम 25 करून टाकलं नाही पावसाने. पुरी गर्दीच गर्दी. नाही तर पुरी एवढी गर्दी असते ना रोज की लोकल ट्रेनच्या आतमध्ये पण श्वास घ्यायला जागा भेटत नाही. आणि आज तर एवढी होती भीड, कारण की लोकांना घरी पण यायचा होता, त्यामुळे भीड होती. पण सकाळी सकाळी तर कायच नाही, कायच गर्दी नव्हती. म्हणजे त्या पावसामध्ये एवढा दम आहे की जो स्टेशन कधी थांबत नाही, कधी त्यावरती लोकल ट्रेन कधी थांबत नाही, त्या स्टेशन त्यांनी पाण्यात पुराई केला, डुबवला. असं होऊन आता आपल्याला घरी जायला खूप टाइम लागणार आहे. पाऊण तास तरी लागेल आपला घरी जायला, चालत जायचं म्हणजे. नाही पाऊस पाणी आहे म्हणजे 1 तास तरी लागेल जायला घरी. दाखवतो काय ते, लाईट पण नसणार आहे घरी या पावसामुळे. काहीतरी खायला घेऊन जाऊ घरी. चला भेटतो तुम्हाला नंतर काहीतरी. चला माझी हालत दाखवतो एक मिनिट. पुरा ठोपरापर्यंत पाणी, काय सांगू शकत नाही. शे, काम 25 करून टाकला ना पॅन्टीचा, पुरा हालतच खराब करून टाकला. म्हणजे हा ब्लॉग मी शूट नव्हतो करणार, पण तुमच्यासाठी हा ब्लॉग दाखवायसाठी तुम्हाला आज मी शूट करतोय. म्हणून या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपण भेटू एक नवीन आरझोड व्हिडिओ मध्ये. चला bye.
Subscribe to my channel.